नमस्कार भावांनो, प्रो कबड्डी सीझन 10च्या एकूण 99 मॅचेस या झालेल्या आहेत आणि पटना पायरेट्सचा लीगसुद्धा समाप्त झाला आहे. अशा एकूण 99 मॅचेस झाल्या. तर या 99 मॅचेसनंतर TOP 10 रेडर आणि TOP 10 डिफेंडर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिले आपण TOP 10 डिफेंडर पाहूया, मग नंतर आपण TOP 10 रेडर पाहूया. चला तर सगळ्यात पहिले आपण TOP 10 डिफेंडर पाहूया. तर भावांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हाला माझ्याकडून छोटीशी विनंती आहे. जर भावांनो तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर भावांनो आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्या मराठी भाषेमध्ये प्रो कबड्डी रिलेटेड आपण असेच व्हिडिओ बनवत असतो. तर अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर भावांनो सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर TOP 10 डिफेंडरांच्या लिस्टमध्ये नंबर 10वर येतो तो म्हणजे मोहित नंदल. मोहित नंदल हा हरियाणाचा डिफेंडर आहे. मोहितने एकूण 16 मॅचेस खेळले आहेत. या 16 मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण 50 टॅकल पॉईंट आहेत आणि तो नंबर 10वर येतो. नंबर 9वर हा पुणेरी पलटणचा डिफेंडर येतो तो म्हणजे गुरव खत्री. गुरवने एकूण 16 मॅचेस खेळले आहेत. या 16 मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण 51 टॅकल पॉईंट आहेत आणि तो नंबर 9वर येतो. नंबर 8वर हा UP योद्धाचा डिफेंडर येतो तो म्हणजे सुमित. सुमितने एकूण 16 मॅचेस खेळले आहेत. या 16 मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण 51 टॅकल पॉईंट आहेत आणि तो नंबर 8वर येतो. नंबर 7वर हा आपल्या महाराष्ट्रातील खेळाडू येतो तो म्हणजे शुभम शिंदे. शुभम शिंदेने एकूण 16 मॅचेस केल्या आहेत. या 16 मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण 52 टॅकल पॉईंट आहेत आणि तो नंबर 7वर येतो. नंबर 6वर हा क्रिशन दुल आहे. क्रिशन दुल हा पटनाचा डिफेंडर आहे. क्रिशनने एकूण 16 मॅचेस केल्या आहेत. या 16 मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण 53 टॅकल पॉईंट आहेत आणि तो नंबर 6वर येतो. नंबर 5वर हा तमिळ तलावाचा डिफेंडर येतो तो म्हणजे साहिल गुलिया. साहिलने एकूण 17 मॅचेस खेळल्या आहेत. या 17 मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण 55 टॅकल पॉईंट आहेत आणि तो नंबर 5वर येतो. नंबर 4वर हा युवा डिफेंडर अंकित येतो. अंकित हा पटनाकडून खेळत आहे. अंकितने एकूण 18 मॅचेस खेळल्या आहेत. या 18 मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण 60 टॅकल पॉईंट आहेत आणि तो नंबर 4वर येतो. नंबर 3वर अंकुश राठी आहे. अंकुश राठी हा जयपूरचा डिफेंडर आहे. अंकुशने एकूण 17 मॅचेस खेळल्या आहेत आणि त्याच्याकडे सुद्धा 60 टॅकल पॉईंट आहेत आणि तो नंबर 3वर येतो. नंबर 2वर हा तमिळ तलावाचा डिफेंडर येतो तो म्हणजे सागर. सागरने एकूण 16 मॅचेस खेळले आहेत. या 16 मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण 63 टॅकल पॉईंट आहेत आणि तो नंबर 2वर येतो. नंबर 1वर हा पुणेरी पलटणचा डिफेंडर येतो तो म्हणजे मोहम्मद रजा सादलू. मोहम्मद रजा सादलूने एकूण 16 मॅचेस केल्या आहेत. या 16 मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण 65 टॅकल पॉईंट आहेत आणि तो नंबर 1वर येतो. तर हे होते TOP 10 डिफेंडर. चला तर आता पाहूया TOP 10 रेडर.
तर नंबर 10वर येतो तो म्हणजे नितीन कुमार. नितीन कुमार हा बेंगॉल वॉरियर्सचा खेळाडू आहे आणि नितीन कुमार हा नंबर 10वर येतो. नितीन कुमारने एकूण 14 मॅचेस खेळले आहेत. या 14 मॅचेसमध्ये नितीनकडे एकूण 112 रेड पॉईंट आहेत आणि तो नंबर 10वर येतो. नंबर 9वर हा आपल्या महाराष्ट्रातील खेळाडू येतो तो म्हणजे अजिंक्य पवार. अजिंक्य पवार हा तमिळ थलायवासकडून खेळत आहे. अजिंक्यने एकूण त्यांच्याकडून 17 मॅचेस खेळले आहेत. या 17 मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण 118 रेड पॉईंट आहेत आणि तो नंबर 9वर आहे. नंबर 8वर हा प्रदीप नरवाल येतो. प्रदीप नरवालने एकूण 16 मॅचेस खेळले आहेत. या 16 मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण 122 रेड पॉईंट आहेत आणि तो नंबर 8वर आहे. नंबर 7वर हा तमिळ थलायवाचा रेडर येतो तो म्हणजे नरेंद्र कंडोला. नरेंद्रने एकूण 16 मॅचेस खेळल्या आहेत. या 16 मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण 133 रेड पॉईंट आहेत आणि तो नंबर 7वर आहे. नंबर 6वर हा सचिन येतो. सचिन हा पटनाचा कॅप्टन आहे. त्याने एकूण 17 मॅचेस खेळल्या आहेत. या 17 मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण 133 रेड पॉईंट आहेत आणि तो नंबर 6वर येतो. नंबर 5वर हा मनिंदर सिंग येतो. मनिंदर सिंग हा बेंगॉल वॉरियर्सचा कॅप्टन आहे. त्याने एकूण 15 मॅचेस खेळल्या आहेत. या 15 मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण 146 रेड पॉईंट आहेत आणि तो नंबर 5वर आहे. नंबर 4च्या स्थानावर हा पवन सेहरावत येतो. पवन सेहरावतने एकूण 16 मॅचेस खेळल्या आहेत. या 16 मॅचेसमध्ये पवनकडे एकूण 146 रेड पॉईंट आहेत आणि तो नंबर 4वर येतो. नंबर 3वर हा गुमान सिंग येतो. गुमान सिंग हा यू मुंबाचा रेडर आहे. गुमान सिंगने एकूण 16 मॅचेस खेळले आहेत. या 16 मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण 151 रेड पॉईंट आहेत आणि तो नंबर 3वर येतो. नंबर 2वर हा आशू मलिक येतो. आशू मलिक हा दबंग दिल्लीचा खेळाडू आहे. आशू मलिकने एकूण 16 मॅचेस खेळले आहेत. या 16 मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण 168 रेड पॉईंट आहेत आणि तो नंबर 2वर येतो. नंबर 1वर हा अजूनसुद्धा अर्जुन देसवालच आहे. अर्जुन देसवाल हा जयपूरचा रेडर आहे. अर्जुन देसवालने एकूण 17 मॅचेस खेळल्या आहेत. या 17 मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण 151 रेड पॉईंट आहेत आणि तो नंबर 1वर आहे. तर एकूण असे हे टॉप 10 रेडर होते. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर भावांनो प्लीज सबस्क्राईब करा. आपल्या KBD Marathi चॅनलवर आपल्या महाराष्ट्रातील खेळाडू रिलेटेड किंवा पूर्ण प्रो कबड्डी रिलेटेड व्हिडिओ आपल्या मराठी भाषेमध्ये मी तुमच्यासाठी बनवत असतो. तर भावांनो आताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.